नमस्कार, नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला शुक्रवार आणि नागपंचमी. नागपंचमी दिवशी बऱ्याच ठिकाणी उकडलेलं अन्न खाल्लं जातं आणि म्हणूनच मी बनवलेले आहेत कडबू आणि या कडबूचा नैवेद्य आज देवाला दाखवला जातो. तुमच्याकडे कडबूला काय म्हणतात ते नक्की सांगा. तर कडबू तयार करण्यासाठी मी सगळ्यात आधी पुरण वाटून घेतलेलं आहे. पुरण तयार झालं की पुरणपोळीसाठी जशी कणिक तिंबता तशी तिंबून घ्या आणि ही कणिक थोडीशी घट्ट ठेवा, त्यामुळे लाटायला सोपी जाते. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गोल आकाराच्या पोळ्या लाटून घ्या आणि त्यावर पुरण ठेवून आपण कानवले ज्याप्रमाणे बनवतो तसं दुमडून घ्यायचं आहे. हलक्या हाताने याचं तोंड व्यवस्थित बंद करायचं आहे. याचप्रमाणे मी बाकीचे कडबू बनवून घेतले आणि त्यानंतर कढईत पाणी ठेवून त्यात एक छोटीशी प्लेट ठेवली आणि एका छोट्या प्लेटला तेल लावून हे तयार केलेले कडबू त्यावर वाफवायला ठेवून दिले. दहा ते पंधरा मिनिटात कडबू वाफेवर छान शिजून निघतात. तयार कडबू तुपाबरोबर खायला खूप छान लागतात. तुम्हाला या कडबूचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.